लोक Malvan आणि तारकर्ली फिरायला तर येतात, पण माहीत नाही का त्याच्या आजूबाजूच्या निसर्गाने वेढलेल्या एवढ्या चांगल्या ठिकाणांना भेट द्यायला विसरून का जातात. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत Nivati golden rocks, Nivati beach, Nivati बीचजवळ असलेला dolphin point, Vengurla Nivati light house, tsunami island, Chhatrapati Shivaji महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला आणि काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसुद्धा करणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मंडळी, आज आपण जाऊया कोकणातील Malvan पट्टा एक्सप्लोअर करायला. Kokan म्हटलं की आपल्या नजरेसमोर येणारं दृश्य म्हणजेच मंदिरं, स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे, गड किल्ले, डॉल्फिन्स, लाईट हाऊस असंच बरंच काही. त्याआधी कोकणात जर ट्रेननी जाणार असाल तर तिकीट कन्फर्म नाही आहे, वेटिंग लिस्ट आहे असंच येतं ना डोक्यात. आमचा प्लॅन झाला पण वेटिंग लिस्ट होती. मग जे कोकणातले आहेत त्यांना तर माहीत असेलच, पण ज्यांना कोकणात फिरायला जायचं आहे हे त्यांच्यासाठी दिवा रेल्वे स्थानकावरून रोज काही ट्रेन सुटतात रोहा, पेण, रत्नागिरी आणि सावंतवाडीकडे जाण्यासाठी. काही ट्रेन शनिवार रविवार नाही आहेत. मग काय, आम्ही पण ट्रेनच्या वेळेआधी स्टेशनला पोहोचून जागा पकडून बसून घेतलं.
आपण जी बोट राईड करतोय ती ह्या दादांकडून आहे, म्हणजे ते आपल्याला ही बोट राईड देत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये, ते पण थेट मालवणमधून. आणि आपल्यासोबत आता मी फक्त सांगतो तुम्हाला कोण कोण आहेत. सोहम आहे, सौरभ आहे, रोशन आहे, रोशनचा भाऊ आहे, विकी आहे, गौरव आहे आणि ते दादा आहेत आपल्यासोबत. तर ते दादांची तुम्हाला मी नंतर ओळख करून देतो, तुम्हाला नंबर वगैरे देतो. सध्या बोट जास्तच हालायला लागलेली आहे, पण मजा येते.
मालवणला पोचून आमची राईड चालू झाली आणि थोड्याच वेळात आम्हाला डॉल्फिन बघायला भेटले. पहिल्यांदा डॉल्फिनला एवढ्या जवळून बघायचा आनंद खूप मस्त होता. आधी एक डॉल्फिन दिसला, मग काय, घेतली आपल्या गरुडाने झेप आणि डॉल्फिनचा शोध घ्यायला सुरुवात केली.
निवती बीचजवळ गोल्डन रॉक हे एक निसर्गनिर्मित आकर्षण आहे. हे ठिकाण समुद्रकिनाऱ्यावरील मोठ्या खडकामुळे प्रसिद्ध आहे, जे सूर्यप्रकाशात सोन्यासारखे चमकतात. निवती बीचवर सध्या कोण जात नाही, त्यामुळे बीच साफ आणि सुंदर आहे. वेंगुर्ला निवती लाइटहाऊस हा एक अद्वितीय पर्यटन स्थळ आहे, जे इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि साहस यांचे सुंदर मिश्रण आहे. महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात अरबी समुद्रात सुमारे आठ किमी अंतरावर वेंगुर्ला रॉक्स नावाच्या सागरी बेट समूहावर स्थित आहे, ज्यामध्ये सुमारे वीस मोठे आणि लहान खडक आहेत. ब्रिटिशांनी अठराशेच्या दशकात ब्रश इस्लँडवर पहिले लाईट हाऊस बांधले. तेव्हा प्रकाश यंत्रणा वेळेवर पोहोचत नव्हती, त्यामुळे जहाजांना इशारा देण्यासाठी लाकडाची आग पेटवली जात असे. एकोणीसशे एकतीसमध्ये ब्रिटिश मुख्य निरीक्षक जॉन ऑसवाल्ड यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन लाईट हाऊस बांधण्यात आले, जे आजही कार्यरत आहे. नवीन लाईट हाऊस सुमारे एकशे दहा फूट उंच आणि त्याचा प्रकाश सुमारे पंधरा किलोमीटरपर्यंत दिसतो. हे लाईट हाऊस सौर ऊर्जेवर चालते, कारण या बेटावर कोणतीही विद्युत जोडणी नाही आहे. Tsunami island हे Malvan च्या देवबाग भागाजवळ कर्ली नदीच्या देठावर वसलेले आहे. स्थानिक समजुतीनुसार दोन हजार चार साली आलेल्या सुनामीमुळे हे बेट निर्माण झाले, म्हणून याला Tsunami island असं म्हटलं जातं. बोट राईडचा प्रवास हा दोन तीन तासाचा आहे, त्यामुळे खाण्यासाठी आणि पिण्यासाठी पाणी सोबत ठेवा. बोट राईडसाठी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, कॉल करून बोट बुक करू शकता. आम्ही काही न नेल्यामुळे आम्हाला खूप भूक लागलेली. मग काय, सुनामी आयलंडच्या बाजूच्या बेटावरती मस्तपैकी ताव मारला आणि रूमच्या दिशेने निघालो, कारण फ्रेश होऊन पुन्हा वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी यायचं होतं.
नमस्कार मंडळी, आम्ही जिथे राहिलो ते एक माजी सैनिक म्हणजेच एक्स आर्मी विश्रामगृह होतं, जिथं आपल्याला मोठी अशी पार्किंगची व्यवस्था. जर आपण मोठ्या ग्रुपने आलो, जसं सहा सात जणांसाठी एकदम चांगल्या आणि उत्तम दरात राहण्याची सोय, चांगल्या प्रतीचं जेवण अगदी आपल्याला परवडेल अशा दरात दिलं जातं. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करून बुक करू शकता.
तर आपली इथं पार्किंग आहे. सध्या जो रस्ता येतो ना त्याचं काम, आणि इकडे आल्यानंतर इथं समोरच आपल्याला तिकीट काउंटर भेटतो. किल्ला प्रवासी वाहतूक वेलफेअर असोसिएशन मग यांच्यातर्फे इथं तिकीट आहे. फुल तिकीट शंभर रुपये आहे आणि तीन ते दहा वर्षाखालील हाफ तिकीट आहे पन्नास रुपये. तर इथं लिहिलेलं आहे खास करून की ऑनलाईन बंद आहे. ठीक आहे, मग तुम्ही इकडे येताय आणि तिकीट काढताय, पण तुम्ही गडाला एक्सप्लोअर करायला येताय तर लक्षात ठेवा की तुम्हाला कॅशच घेऊन यायची आहे. माहिती आहे ऑनलाईनचा जमाना आहे, पण इथं अजून प्रशासनाने I think परवानगी नाही दिली असेल. आता नक्की काय आहे आपल्याला काय माहीत नाही आहे. सो कॅश प्रेफर करा.
कॅश ठेवा तुमच्याकडे. त्याच्यानंतर तिथं आपण जायचं आहे, तिथून पुढचं तुम्हाला दाखवतोच मी. आता ही Malvan जेट्टी इथं नक्की काय आहे माहीत नाही आहे. आता ही अशी बोट येते, ठीक आहे, बोट इथं लागेल. ही अशी बोट इथे लागते. हो, इथं बाजूला दिसतोय तिथं पद्मदुर्ग आहे आणि इथंच आपला सिंधुदुर्ग. आणि ते बोलले नऊ वीसला बोट आलेली आहे, दहा वीसला निघेल इथून. सो बोटचं नाव कालिका माता बोट आहे, बोट नंबर फिफ्टी थ्री. हे लक्षात ठेवूया म्हणजे आपल्याला नंतर जायला. आणि असं काही नाही आहे की समजा की एक तास आहे, एक तासाच्या आतच आपल्याला पोचायचं आहे, तर एक तासात आपला गड फिरून होतो आणि गड फिरून झाल्यानंतर यायचं. जर चुकून तुम्हाला बाय चान्समध्ये उशीर झाला तर त्या टायमाला आपल्याकडे जे तिकीट आहे ते दाखवून जी दुसरी बोट असेल ना त्यांनी आपण जाऊ शकतो. म्हणजे असं सांगितल्यामुळे आपण लेट करायचं नाही, जेवढा लवकर होईल तेवढा गड एक्सप्लोअर करून रिटर्न यायचं आणि बोटमधून रिटर्न जायचं. चला तर मग आपली मंडळी आलेली आहेत तर आपण पुढं प्रस्थान होऊया. भाऊ म्हणतो फिरायला एक बोट घ्यायला पाहिजे. काय विचार आहे, कधी घेतो बोट मग?
कशाला इज्जत
कधी घेतो बोट? रोशन भाऊ म्हणतो एक बोट घ्यायला पाहिजे, काय करायचं?
ओटी ओटी मारतो, ओटी मारा तुम्ही.
तू ओटी मारून त्याला दे, तू बोर्ड घे दोन.
महादरवाजाच्या बाजूलाच श्री हनुमानाचं मंदिर आहे.
इथे आपल्याला एक तोफ दिसते, तोफची जरा म्हणजे तुटलेली आहे ती. आणि इथं मोठ्या देवड्या आहेत. त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर इकडं पण आपल्याला थोडा, आता हा कशासाठी नक्की याचा उपयोग केला जात असेल काही सांगता येत नाही, बट इथं समोर इथं आपल्याला पूर्ण गडाचा नक्षा दिलेला आहे. त्याच्यानंतर इथं काय काय होतं, जुन्या काळी कसं होतं का, जुन्या काळी कसा होता किल्ला, ते पूर्ण दिलेलं आहे इथं.
शिवाजी महाराजांकडे तीनशे बासष्ट किल्ले होते, पण त्यांना असे जाणवले की शत्रूचा पराभव करण्यासाठी आणि स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी जलदुर्गाची निर्मिती गरजेची आहे. त्यानुसार त्यांनी चांगल्या आणि सुरक्षित स्थळाचा शोध घेतला आणि सिंधुदुर्गासाठी कुरेट बेट निवडले. गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या कुशल नेतृत्वाखाली सुमारे तीन वर्षाच्या प्रयत्नानंतर किल्ल्याचे बांधकाम संपूर्ण झाले. शिवाजी महाराजांनी या काळात सिंधुदुर्ग हे नाव दिले, ज्याचा अर्थ समुद्राचा किल्ला असा होतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे आजही आपल्याला गडावर बघायला मिळतात. शिवाजी महाराजांच्या आरामाचा कणा म्हणून सिंधुदुर्ग किल्ला ओळखला जातो. हा किल्ला कुरटे बेटावर अठ्ठेचाळीस एकराच्या विशाल परिसरात पसरलेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेल्या गोड्या पाण्याच्या विहिरी आजही किल्ल्यावर पाहायला मिळतात. दूध विहीर, साखर विहीर आणि दही विहीर अशी विहिरींची नावं आहेत. सिंधुदुर्ग किल्ल्याने अनेक युद्धांमध्ये मराठ्यांच्या शौर्याची साक्ष दिली आहे. पोर्तुगीज, आदिलशाही आणि इंग्रजांसारख्या शत्रूंना परतून लावण्यात या किल्ल्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सिंधुदुर्ग किल्ल्याची तटबंदी तीन किलोमीटर लांब आहे आणि ती नऊ मीटर उंच, तीन मीटर रुंद आहे. या तटबंदीला बावन्न बुरुज आहेत आणि ते समुद्राच्या लाटांना सहजपणे झेलू शकतात. किल्ल्याच्या आत शंकराच्या रूपातील शिवाजी महाराजांचे एक मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन सोळाशे पंच्याण्णवमध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र रामराज महाराज यांनी बांधले होते. मंदिराबाजूलाच म्युझियम आहे. त्यात शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रातील सुलतानी सत्ता, शहाजीराजे, जिजाऊ व शिवजन्मस्थान याबद्दलचे काही फोटोज, तसंच शिवकालीन शस्त्र, अवजारे, दुर्बीण असं बरंच काही बघायला मिळतं.
चला तर मंडळी, निरोप घ्यायची वेळ झाली. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.